ये मागे सगळे.
रिक्वेस्ट करूंगा सभी
राजूभाई, पाछा छुपी.
Join this.
Raju भाई,
I request Samir to please come ahead.
मैंने जूम आउट किया थोड़ा.
I request Shri Sandeep Maheshwari ji from Raymond Realty to please come ahead. Raymond has always been generous and made sure that
तिकडे
Thane is growing day in and day out.
Video घेतोय.
And all the stakeholders of CREDAI. I request Ajay sir, along with Shri Sachin Hirani ji, to please inaugurate today's first ever Thane
भाई, मोबाईल, हॅलो हॅलो हॅलो, हात हटा दो, हात हटा दो आपका. हमारा नेता कैसा हो? राजू भाई जैसा हो. हमारा नेता कैसा हो? राजू भाई.
Thank you so much.
एकदम हार्ड.
कि ज़्यादा से ज़्यादा हमें इसके ऊपर फोकस करना चाहिए. आज यहाँ पे सभी को welcome करने के लिए जी को एक बार जोरदार तालियों के साथ स्वागत करते हैं प्रेसिडेंट.
प्रिंट मीडिया में उसको इतना बड़ा रिस्पॉन्स मिल रहा है कि सात सौ से ज़्यादा सोसाइटी ने रजिस्टर किया है. Thank you very much the team CREDAI M C H I Thane. You work very hard. This is first ever expo of Thane.
आप जो रेसिडेंट्स हैं, सब लोग यहाँ कंसिडर करते हैं कि you are tenants. Terminology ये यूज कर रहे हैं, which according to me is a
Thane, the city of lakes, अब इवॉल्व हो रहा है एक फ्यूचरिस्टिक हब में, जहां होगी वर्ल्ड क्लास कनेक्टिविटी, इंफ्रास्ट्रक्चर और लाइफस्टाइल. ट्वेंटी थर्टी तक थाने रीडिफाइन करेगा अर्बन लिविंग.
Thane Borivali twin tunnel ग्यारह kilometre का इंजीनियरिंग मार्वल, जो ट्रैवल टाइम को सिर्फ पंद्रह मिनट्स करेगा और मुंबई को करेगा और भी करीब। Metro line four and five Thane को डायरेक्ट कनेक्ट करेगी मुंबई, भिवंडी और कल्याण से। Coastal road fast travel unlock करेगा और थाने की कनेक्टिविटी को नेक्स्ट लेवल पे ले जाएगा. घाटकोपर थाने फ्रीवे एक नया एलिवेटेड कॉरिडोर जो ट्रैवल टाइम कट करेगा, कम्यूट को ईजी बनाएगा और थाने की ग्रोथ को फ्यूल करेगा.
Today. Thank you so much. Thank you. यहाँ पे एग्जिबिट कर रहे हैं, उनका छोटा सा धन्यवाद करना चाहेंगे यहाँ पे, starting with our venue partner Raymond Group.
Sir, आप उनका सम्मान करके फ्री में हॉल देना क्या?
I request someone from the Borkar Group to please come and थोड़ा light music. Next up, may I request a Borkar Raju sir. Raju sir, आप may I request okay while we are felicitating everyone. Puneet Urban Spaces. Join us on the stage while we are felicitating all our wonderful participants as well. Yes, we have Samyak himself who is over here. Welcome. Thank you. Thank you. Next. Okay, Shri. Thank you so much. Yes, Rohan Group is requested to join us now.
To please join us on the stage. Prince Pipes से यदि कोई yes, have Kenny Lopez over here. Yeah. For this photo, please join me. And I request you to please stay back over here. Next up, may I invite the C E O of CREDAI M C H I, Shri Keval Ji. I request him, Makarand Toraskar sir, I request you to please come ahead. Thank you so much for being present with us today, sir.
आमदार आहेत, तर त्यांच्यावर जर पक्षाची जबाबदारी जर दिली असेल तर त्यात वावगं काय आहे? त्यामध्ये युतीचं आणि युतीमध्ये काही भांडणं होण्याचा आणि याचा विषयच येत नाही. त्या त्या पक्षाची जबाबदारी त्यांच्यावर त्यांनी दिलेली आहे. तर प्रत्येक पक्षाचा स्वतंत्र विषय आहे, पक्ष त्यांच्यावर जबाबदारी देऊ शकतो, यामध्ये आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
वाटतं सफल होईल का त्यांच्या ज्या पद्धतीने जबाबदारी दिली आहे? पाहायला गेलं तर अ, जनता दरबार दोन घेताना पाहायला मिळतं भाजपचेच.
हे बघा,
इकडे संजय केळकर असेल, तिकडे वनमंत्री गणेश नाईक असतात, असे दोन दोन जनता दरबार घेतात.
पन्नासहून अधिक जागेचे टार्गेट त्यांना देण्यात आलं असं असं खाजगीत म्हटलं जातं.
त्यामुळे कुठेतरी आपापसातच त्यांच्यामध्ये मतभेद की
तुम्ही त्यांना विचारलं तर बरं होईल ना की दोन दोन जनता दरबार असतात, मी त्याचं काय उत्तर देणार? त्याचं उत्तर तेच देतील.
दोघांवरती आता जिम्मेदारी देण्यात आली आहे, मग दोघांवरच.
शुभेच्छा, महायुती आणखी घट्ट होईल असं मला वाटतं.
हा सर.
त्यांच्यावर जबाबदारी दिल्यामुळे महायुती एकदम घट्ट होईल.
सर, अ, उद्धव ठाकरे यांचा दौरा आहे, पुन्हा त्यांनी आता प्रतिवार करण्यात आलेला आहे, कुठेतरी टार्गेट केलं जातं आहे माजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना. आता पुन्हा ते आता दौरा करत आहे आणि लोकांना जे आहे ते विमा नाही मिळाला, कर्ज मुक्त होत नाही, आम्ही कर्ज मुक्त केलं होतं असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, कार्यकर्ते समोर आणून बसवले जातात, शेतकरी म्हणून बसवले जातात, माणसं येत नाहीत म्हणून त्यांना बडबड केली जाते. असाच एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे जे काय बोलतात, गेले चार दिवस एकच ते कॅसेट लावतायत, माझा पक्ष चोरला, माझं हे चोरलं, माझं ते चोरलं. शेतकऱ्यांविषयी बोला ना, शेतकऱ्यांसमोर नको ते विषय काय काढतायत? मला नाही वाटत की याचा काही फारसा परिणाम होईल. काहीतरी मी करतोय हे दाखवण्याकरता अशा पद्धतीच्या गोष्टी सुरू आहेत.
त्यांचं म्हणणं घरात बसून मी कर्जमुक्त केलं.
संजय राऊतांची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. सकाळी आता मी काय म्हणत नाही, त्या एक शब्द आहे, सकाळी रोज सकाळी उठून भुंकण्याची जबाबदारी सध्या त्यांच्यावर आहे.
घरात बसून सुद्धा मी कर्जमुक्त केलं.
त्यांनी मान्य केलं की मी घरात बसलो होतो, त्याबद्दल मी त्यांचं खास करून अभिनंदन करतो.
अ, भाजपचे ना माजी नगरसेवक नारायण पवार यांनी महापालिकेवरती आरोप केलेला आहे की जे केंद्र आणि राज्य सरकारकडून पैसे आले ते पैसे महापालिकेने कुठे वापरले आहे ते आतापर्यंत महापालिकेने डेटा ते दिले.
तर मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं त्यांनी, विनंती केलेली आहे, एवढे पैसे तीन हजार नऊशे कोटी जे आहे ते वापरण्यात आलेले आहे प्रकल्पासाठी आणि गोष्टीसाठी.
त्यांचा अंदाज चुकीचा आहे. तीन हजार नऊशे करोडपेक्षा जास्त पैसे आलेले आहेत. त्यांनी थोडा अभ्यास करावा, अभ्यास करतील आणि महानगरपालिका त्याचं उत्तर देईल.
तर तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचा मोठा नवीन वाद निर्माण झालेला एक आलेला प्रसंग आहे की काँग्रेस म्हणजे मुस्लिम आणि मुस्लिम म्हणजे काँग्रेस असं त्यांचं म्हणणं आहे.
खरं बोललेले आहेत ते, काय चुकीचं बोललेले आहेत? केवळ मुस्लिम धार्जिणं धोरण हेच काँग्रेसचं ब्रीदवाक्य आहे. ज्या काँग्रेसनी छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध केला, ज्या काँग्रेसनी वंदे मातरमला विरोध केला, त्यांच्याकडनं आणखी काय अपेक्षा आहे? रेवंत रेड्डींचं खास करून मी अभिनंदन करेल की त्यांनी काँग्रेसची खरी भूमिका लोकांसमोर मांडलेली आहे.
तर विखे पाटीलने देखील असं सांगितलं की सोसायटी काढायची, कर्ज काढायचं आणि कर्जबाजारी व्हायचं, नंतर कर्ज माफीची मागणी करायची, असंच चाललं.
विखे पाटील हे सहकार महर्षी म्हणून म्हटलं जातं, त्यांचं संपूर्ण घराणं. ते जर त्यांनी अभ्यास करूनही या गोष्टी बोलल्या असतील, त्यांना जर तुम्ही अधिक जर विचारलं तर ते त्या संदर्भात आपल्याला आणखी माहिती देतील.
मनोज जरांगे पाटीलने सांगितलं आहे की धनंजय मुंडे यांनी मला मारण्यासाठी दोन कोटी रुपयाची सुपारी जी आहे ती देण्यात आली होती त्यांना. नेमकं तुम्हाला काय वाटतं अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी?
अशा पद्धतीने जर मनोज मनोज जरांगेच्या बाबतीत जर घडत असेल, त्याची चौकशी होणार आहे, चौकशी नेमलेली आहे आणि असं जर असेल तर ते चुकीचं आहे. एक सामाजिक चळवळीतला नेता अशा पद्धतीने जर काम करत असेल आणि अशा पद्धतीने जर काही घडत असेल तर ते चुकीचं आहे.
सर, गोपीचंद पडळकरांनी सवाल उपस्थित केला, दोन हजार सव्वीसमध्ये शरद पवार कुठून निवडून येणार? गोपीचंद पडळकर यांचा सवाल आहे. केवळ दहा आमदारांवर राज्यसभा जिंकता येत नाही.
गोपीचंद पडळकरांच्या प्रश्नाला उत्तर मी द्यावं एवढी वाईट परिस्थिती माझ्यावर अजून आलेली नाही आहे. तुम्ही त्यांनाच विचारा ना, का त्यांनी काय म्हटलेलं आहे.
तर महानगरपालिकेच्या निवडणुका आता लागणार आहेत, त्या अगोदर आता नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या आहेत, त्यामुळे अंबरनाथ, बदलापूर असेल या ठिकाणी पाहिलं होते युतीची संकेत देणारं आता समोर आलेलं आहे.
महायुती म्हणून आमची लढण्याची तयारी आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये अंबरनाथ आहे, त्याचबरोबर बदलापूर आहे, शहापूर नगरपालिका आहे. या ज्या काही गोष्टी असतील आम्ही युती म्हणून लढण्यास तयार आहे, हे आमच्या पक्षनेत्यांनी पण जाहीर केले.
भाजपमध्ये देखील सांगण्यात आलं की भिवंडीमध्ये देखील युती व्हावी शिवसेना.
भिवंडीमध्ये सुद्धा युती करण्याची आमची तयारी आहे. भिवंडी जिल्हा परिषद पंचायत समिती अजून निवडणुका जाहीर नाही झालेल्या, पण युती म्हणून ठाणा असेल, पालघर असेल, आम्ही लढण्याची आमची तयारी आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून आम्ही लढण्याची तयारी आहे.
मुंबईनंतर ठाण्यामध्ये महापौर कशा प्रकारचा असणार?
महापौर भगव्या विचारसरणीचा असेल, या महापालिकेवरती भगवा फडकणार, ही काळ्या दगडावरची भगवी रेषा आहे.
क्रेडाई आणि M C H I Thane यांच्या पुढाकाराने पहिल्यांदा ठाण्यामध्ये विजन ट्वेंटी थर्टी या कार्यक्रमाच्या माध्यमाने ठाण्यामध्ये होत असलेले जो रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स आहेत याचं एक एक्सपो या इकडे रेमंड्समध्ये आयोजित केलेला आहे. निश्चितपणे ठाणेकरांना याचा एक चांगला लाभ होईल. या इकडे कुठले रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स आपल्याकडे चालू आहेत आणि त्याच्या मागे पूर्ण ठाण्याच्या विकासाचं विजन काय आहे तेही या इकडे त्यांनी प्रदर्शित केलेलं आहे. मी एम सी एच आयच्या सर्व पदाधिकाऱ्यांना अजून एक विनंती केली की याच्यामध्ये वाढती जी लोकवस्ती आहे, कारण आपण बघितलं आहे ठाण्याची जुनी जी लोकवस्ती होती त्याच्यापेक्षा आता तीनपट जी लोकवस्ती झालेली आहे आणि त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट होत असताना याच्यामध्ये येणारी जी लोकसंख्या आहे त्याला डोळ्यासमोर ठेवून राज्य शासनाने काही पावलं उचलली पाहिजे. ती अपेक्षा या दोन दिवसाच्या सेमिनारच्या माध्यमाने निश्चितपणे एक सार याच्यामधनं निघेल, तो शासनाच्या समोर ठेवता येईल.
साहेब, अनेक ठिकाणी रिडेव्हलपमेंटमध्ये ठाण्यामध्ये देखील विविध ठिकाणी काही नागरिकांची फसवणूक झालेली दिसत आहे का? अनेक नागरिकांची त्यावर त्या त्याबद्दल कसं बघताय?
आपण बघतो की अनेक ठिकाणी जिकडे रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स असतील, एस आर एचे प्रोजेक्ट्स असतील, हे वर्षानुवर्ष अडकलेले आहेत. काही प्रोजेक्ट्स पंधरा, काही वीस, काही पंचवीस वर्ष अडकलेली आहेत. अशी परिस्थिती होऊ नये त्याच्यामुळे निश्चितपणे या एक्सपोचा उपयोग होईल.
ठाणेकरसाठी नेहमी चांगले उपक्रम करत आहे. त्याच्यामधला एक प्रकार आहे की ठाणे रिडेव्हलपमेंट एक्सपो. हे एक्सपो का की ठाण्याच्या नाईन्टीन नाईन्टी वनमध्ये प्रथम डेव्हलपमेंट प्लॅन आला. त्याच्या अगोदर ग्रामपंचायत वॉज अप्रुव्हल ऑथॉरिटी, म्हणजे जो स्ट्रक्चरल डेव्हलपमेंट होत होता ते आता डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. त्यासाठी डेव्हलपमेंट कसा करायचा आहे, आपण ठाणा शहरमध्ये बघताय की काफी काफी सारे प्रोजेक्ट अटकलेले आहे. तो अडकलेला म्हणजे वेगळे वेगळे रिझन आहे. तो ते ते नाही व्हायला पाहिजे. आपला आपला जो स्वप्नाचं घर आहे ते टाइमसर माणसाला नवीन भेटायला पाहिजे. त्याच्यासाठी एक रूपरेखा गव्हर्नमेंटने बनवलेली आहे. ते समजण म्हणजे त्याच्या अंडरस्टँडिंग करण्यासाठी हे एक्सपो. एक्सपो म्हणजे काय आहे, हे पूर्ण प्लॅटफॉर्म आहे जो इंटरॅक्टिव्ह आहे. तुम्ही इथे येऊन तुम्ही नॉलेज सेशन आपण म्हणू शकतो, तुम्हाला नॉलेज भेटेल. सोसायटीला स चांगलाकडून समजावून घेतो आपण की रिडेव्हलपमेंटची प्रोसेस काय आहे, त्याच्यामध्ये सोसायटी ऑफिसमध्ये काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, सोसायटीला काय काय एस ओ पी म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेसमध्ये काय काय बघायला पाहिजे, ते सगळ्याच्या आम्ही त्याला नॉलेज देणार. त्याच्यानंतर पण कोणाला काही तकलीफ असेल तर M C H I Thane Gmail dot कॉममध्ये क्वेरी पाठवली तर आम्ही त्याच्या उत्तर देईल. आम्ही नेहमी ऑफिसमध्ये एकदा महिन्याला असा ठेवू की त्याच्यामध्ये कोणी पण येऊन नागरिक आपल्याला भेटू शकतो, सोसायटी ऑफिसर भेटू शकतो आणि त्याच्या काय प्रॉब्लेम असेल तर दूर करू शकतो.
किती गृहसंस्थान?
सर, अनेक प्रोजेक्ट जर आपण बघितले तर रखडलेले आहेत ठाणे शहरामध्ये.
हां.
एस आर ए अंतर्गत जे काही प्रोजेक्ट चालू चालू झालेले आहेत, नागरिकांना नेमकं आव्हान काय असेल की बिल्डर निवडताना?
ए ए ए एस आर एचा एक वेगळा प्रकार आहे, त्याच्यासाठी आहे एक्सपोमध्ये एस आर एचा नाही, हे जो टी एम सी अप्रुव्हल आहे त्याच्यासाठी आहे. आणि त्याच्या कारण वेगळा वेगळा आहे की का काही मुळेमध्ये रिझर्वेशन चेंज झाला की प्रॉपर त्याला नॉलेज नव्हता की डेव्हलपरची चूक आहे की सोसायटीची चूक आहे, ते सगळं आहे प्रकार. म्हणजे एक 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 रिझन नाही, वेगळे वेगळे रिझन आहे. आम्ही असा प्रयत्न करतो ते रिझन कुठला पण होऊ दे, आता ते जो ठाणेकर घरापासून वंचित आहे, घरापासून बाहेर आहे दहा बारा वर्षापासून, त्याला घर भेटायला पाहिजे. तुम्हाला माहिती असेल आपण हरिनिवास सर्कलमध्ये जे व्ही एमनी दोन हजार आठपासून जो लोक बाहेर होते, यश यश कुंज आणि निवास, त्याच्यामध्ये आम्ही त्याला दोन वर्षामध्ये घरामध्ये नवीन घर देऊन त्याला आतमध्ये दिला. तर ते एक आपला संतोषकारक काम करायचे आहे.